कंटिन्युअस घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत बघा एक मिनिट हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा तुमच्या ड्रेनेज आहे हा आम्ही काय बोलत नाही संभाधी बोलतो संभाजी तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे कामावर असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असता का तुम्ही तुम्ही काम करून दिला असतं का तुम्ही काम आप… करून दिला असतं का आपण तसं खराब काम करू तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष हिथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कोणी हो सुपरवायझर आहे कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं आता पण काय गोट्या खेळत होता का नहीं सर, नहीं, नहीं। अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही लोक आहेत का खिशात काढ हात काढाली लय छान काम करतोय तू इथं खोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीचं झालंय हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथं यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन कं, कन्सल्टंट कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं चा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त आती तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार ना इकडं हे असले काम चुकार असतील ना डायरेक्ट शेण थापा यांच्याशी